निवडणूक काळामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी इंधन दरवाढी संदर्भात जनतेला दिलेल्या आश्वासनांची ऑडिओ क्लिप वाजवीत युवक काँग्रेसने मोदींच्या आश्वासनाची मंगळवारी पोलखोल केली. अमरावती शहरातील इरविन चौकातील पेट्रोल पंपाजवळ युवक काँग्रेसने भोंगा वाजवून अमरावतीकरांचे लक्ष वेधून घेतले. दरम्यान युवक काँग्रेसचे अनिकेत ढेंगळे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका करीत त्यांनी जनतेची फसवणूक केल्याचा आरोप केला. देशात इंधन दरवाढीने उच्चांक गाठल्याने सामान्य नागरिक, विद्यार्थी प्रचंड होरपळून निघत असल्याने याच्या निषेधार्थ इरविन चौकानजीकच्या पेट्रोल पंपावर युवक काँग्रेसने मोदींच्या निवडणूक काळातील भाषण असलेल्या आश्वासनांचे ऑडिओ क्लिप वाजवीत लक्षवेधी आंदोलन केले. दरम्यान वाढत्या महागाईच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या. तसेच काँग्रेसच्या काळात कधीही पेट्रोल शंभर रुपयांच्या वर गेले नाही. काँग्रेसने नागरिकांच्या भल्यासाठी कार्य केले, मात्र सध्याचे केंद्रातील भाजप प्रणित मोदी सरकार हे सामान्य नागरिकांच्या भल्यासाठी नव्हे तर उद्योगपतींच्या भल्यासाठी काम करीत असल्याचा हल्लाबोल युवक काँग्रेसच्या अनिकेत ढेंगळे यांनी यावेळी केला. आंदोलनामध्ये समीर जवंजाळ, राजा बागडे, निलेश गुहे, वैभव देशमुख, संकेत कुलट, योगेश बुंदिले, प्रसाद भगत, शक्ती राठोड, अंकुश डहाके, चैतन्य गायकवाड, हर्षल सावरकर, अवी सोळंके यांच्यासह युवक काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Vidarbha news bureau, Amravati.